एकदम कुरकुरीत, एकदम टेस्टी आणि महत्त्वाचं म्हणजे कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये होणारी अशी ही आपली ड्रायफ्रूट चिक्की मुलांना तर फारच आवडते, बनवायलासुद्धा सोपी आणि दोन ते तीन महिने जे आहे आरामशीर टिकते. तर या ठिकाणी जे आहे मी एक वाटी भरून बदाम घेतलेले आहे आणि त्याच वाटीच्या मापाने एक वाटी काजू घेतलेले आहे. तर बदाम काजू आपण काय करूया, अगोदर एका ताटामध्ये काढून घेऊया आणि आता आपण याचे पाक तुकडे करूया. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने सुद्धा तुकडे करू शकता. या ठिकाणी मी एक काजूचे चार तुकडे होईल अशा प्रकारे मी तुकडे केलेले आहेत. त्याने काय होईल, तो चिक्कीला जे आहे छान बाइंडिंग येते आणि दिसायला सुद्धा सुरेख सुबक अशी ही चिक्की दिसते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता काजूचे मी या प्रकारे तुकडे करून घेतले आणि बदामचे सुद्धा सेम मी तसेच तुकडे करून घेणार आहे. एक बदामचे चार तुकडे अशा प्रकारे मी तुकडे के करून घेणार आहे. त्यानं त्याने काय होतं, मुलांना खायलासुद्धा सोपी जाते आणि खूप मोठे मोठे तुकडे नसल्यामुळे चिक्कीसुद्धा छान दिसते. तर इकडे जे आहेत मी सर्व बदामचे तुकडे करून घेत आहे या पद्धतीने. तुम्ही हवं तर तुम्हाला अजून ड्रायफ्रूट त्यामध्ये ॲड करायचे असले तर करू शकता, जसं की पिस्ता. अक्रोड नका करू, अक्रोड काय होतं थोडीशी कडवटपणा असतो, त्यामुळे अक्रोड न करता पिस्ता करू शकता. बाकी तर काही नाही, कारण किसमिस वगैरे तर नाही करता येत, त्यामुळं पिस्ता एक ॲड करू शकता. या ठिकाणी माझ्याकडे पिस्ता अवेलेबल नव्हते किंवा मग मला टाकायचेसुद्धा नव्हते, त्यामुळं मग मी नाही घेतले. मी फक्त काजू आणि बदामची केली. तर इकडे आता आपण ज्या वाटीने काजू आणि बदाम घेतले त्याच वाटीने मी इथे दीड वाटी साखर घेतलेली आहे. आता साखरेचं ना आपल्याला पाक करायचा आहे ना त्यामध्ये पाणी घालायचं आहे, फक्त साखरेचं आपल्याला कॅरेमल बनवायचं आहे. साखर एकदा कढईमध्ये घातली, कढई छान तापलेली होती, गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि साखर विरघळायला सुरुवात झाली की छान असं चमच्याने हलवत राहायचं. त्याने काय होतं, साखर खालीसुद्धा लागणार नाही आणि व्यवस्थित अशी मेल्ट होईल. फक्त गॅसची फ्लेम जी आहे ना लो ठेवायची, त्याने काय होते साखर अजिबात जळणार नाही किंवा मग असा करपटसुद्धा वास त्यामध्ये येणार नाही. एवढी काळजी आपल्याला घ्यायचीच आहे, बाकी काहीच नाही. फक्त दोन ते तीन पदार्थामध्ये अशी ही आपली चिक्की तयार होणार आहे. तुम्ही हवं तर त्यामध्ये शेंगदाणेसुद्धा ॲड करू शकता, तुम्हाला जर हवे असतील तर. तर इकडे आपली साखर जी आहे विरघळायला सुरुवात झालेली आहे. ज्यावेळेस साखर विरघळते असं वाटतं गुळासारखाच कलर आलेला आहे, पण टेस्ट जी आहे कॅरेमलची ती थोडी वेगळीच लागते. तर या ठिकाणी मी एक चमचा साजूक तूप घातलेलं. तुपाने काय होतं, छान शाईन येते आणि टेस्टसुद्धा अजून थोडीशी वाढते. तर या प्रकारचे आहे मी तूप घालून घेतलं आणि इकडे आपलं साखरेचं कॅरेमलसुद्धा तयार झालेलं आहे. खूप काय पाक करायचा नाही आहे किंवा घट्ट असं काही करायचं नाही, फक्त आपली साखर वितळेल इतकीच आपल्याला वाट बघायची आहे. आणि एकदा की साखर वितळली त्यामध्ये आपल्याला आपले ड्रायफ्रूट ॲड करून घ्यायचे आहे. तर इकडं साखर जी आहे व्यवस्थित विरघळलेली आहे, तूपसुद्धा व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण कसली वाट न बघता यामध्ये ड्रायफ्रूट ॲड केलेले आहेत.
आणि छान असं गॅसची फ्लेम जी आहे लोच आहे, अजिबात हाय केली नाही आहे किंवा मीडियम केली नाही आहे. एक आपण पकडणे थोडीशी कढई धरूया, कारण काय होतं आपल्याला पटापट मिक्स करायची फार गरज आहे. याने काय होतं, ज्यावेळेस आपण फास्ट मिक्स करायला जातो तर कढई हलण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे मी इकडे पकडणे धरली आणि व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता ड्रायफ्रूटमध्ये जे कॅरेमल आहे एकदम व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे आणि प्रमाणसुद्धा एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. तिकडे इकडे मी पोळपाट घेतला होता, त्याला तूप लावून घेतलं आणि त्यावर जे आहे सर्व मिश्रण घातलं आणि गरम गरममध्ये जेवढी आपल्याला लाटता येईल ना तेवढी लाटून घ्यायची, कारण एकदा जर थंड झाली ना की अजिबात लाटता येत नाही किंवा मग ती पसरतसुद्धा नाही. त्यामुळं गरम गरममध्येच लाटून घ्यायची. पोळपाट बेलनला मस्त असं तूप लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं त्याला चिकटत नाही आणि गरम गरममध्येच आपल्याला आपल्याला जसे हवेत तसे त्याचे काप करून घ्यायचे. तर इकडे मी चौरस असे काप करून घेतलेले आहे. गरम गरममध्येच त्याला आपण मार्क द्यायचे सुरीनी, म्हणजे काय होतं ज्यावेळेस ते थंड होईल ना त्यावेळेस आपल्याला ते काढायला एकदम सोपे असे जातील. चिक्की बनवायला एकदम सोपी आहे, फक्त कॅरेमल करताना गॅसची फ्लेम लो ठेवायची, बाकी काहीही टाकायची गरज नाही आहे. किंवा ना आपल्याला ड्रायफ्रूट रोस्ट करायचे तुपामध्ये, काहीच करायचं नाही आहे, तसेच आपले ड्रायफ्रूट साखरेच्या कॅरेमलमध्ये टाकून द्यायचे, काहीच गरज नाही. खूप काही त्याची क खूप काही असं काही रेसिपीज अवघड पण नाही किंवा काहीच नाही, बनवायला सोपी आणि सहज दोन तीन महिने टिकते. एकदा एअरटाईट बॉक्समध्ये पॅक करून ठेवा, सहज दोन तीन महिने आरामशीर टिकणार. मुलं आवडीने खाणार, मोठेसुद्धा आवडीने खाणार, सगळ्यांनाच आवडेल अशी ही आपली ड्रायफ्रूट चिक्की आहे. तर इकडे मी जे आहे सर्व पीसेस काढून घेतले आहे लगेच, कारण ती एकदा थंड झाली की आरामशीर पीससुद्धा निघून येतात आणि तुकडेसुद्धा व्यवस्थित पडतात. तर इकडे सगळे असे व्यवस्थित तुकडे पडलेले आहेत. तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवणार आहे, आवाजसुद्धा ऐकवणार आहे, तर तुम्हाला कळेल किती कुरकुरीत अशी ही चिक्की झालेली आहे. आणि थोडासा जो चुरा होता साईडचा तो सुद्धा तुम्हाला दाखवते, कारण परफेक्ट अशी चिक्की कोणाचीच निघत नाही, थोडाफार चुरा आजूबाजूचा निघतोच. तर इकडं इतका चुरा निघालेला आहे, पण ते सुद्धा शिल्लक राहणार नाही घरामध्ये. एकदा का माहिती पडलं चिक्की बनवलेली आहे की लगेच पटापट संपणार आणि परत पटापट बनवावीसुद्धा लागणार. त्यामुळं चिक्की बनवायला अजिबात हलगर्जीपणा करू नका, काहीतरी हेल्दी नक्कीच मुलांच्या पोटामध्ये जाईल असं पहा. तर या ठिकाणी मस्त अशी कुरकुरीत आपली चिक्की तयार आहे. काय मग सबस्क्राईब केलं का नाही? करा की मग सबस्क्राईब पटापट.